या ठिकाणी सामना सुरू होतोय आणि हा खेळाडू आठ नंबरचा खेळाडू अतिशय चपळ असा खेळाडू बोनसचा प्रयत्न करतोय आणि गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि गडी टिपलाय त्याने एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. लाईनमन पाठीमागे लक्ष द्यायचंय. प्रयत्न छान होता आणि एक गडी बाद करतोय तो खेळाडू. दोन्ही संघ अतिशय छान असे आहेत. लाईनमनला विनंती आहे की कृपया पाठीमागे प्रेक्षक जे आहेत त्यांना मागे सरकवायचं आहे. हा चार नंबरचा खेळाडू किती खेळाडू बाद करतोय? तो दोन खेळाडूंना बाद करतोय खेळाडू. परत एकदा भगवतीचा खेळाडू बोनसचा प्रयत्न करतोय. अतिशय चपळ, अतिशय सुंदर असं एका गुणाची कमाई केली. Point goes to Bhagwati. परत एकदा चार नंबरचा खेळाडू आताच मागच्या रेडमध्ये याने दोन गुणाची कमाई केली होती. परत सहा खेळाडूमध्ये रेड करतोय, आपल्या उजव्या बाजूने खोलवर चढाई करतोय, प्रयत्न करतोय गडी टिपण्याचा. अतिशय सुंदर असा प्रयत्न होता. परत भगवतीचा हा खेळाडू नऊ नंबरचा खेळाडू आपल्या उजव्या बाजूने चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न आणि अयशस्वी प्रयत्न. पंचांच्या सुट्टीकडे लक्ष द्यायचंय खेळाडूंनी. परत एकदा आठ नंबरचा खेळाडू पाच खेळाडूमध्ये रेड करतोय, आपलं कौशल्य पणाला लावतोय. सुंदर अशी चढाई. दोन्ही संघ तुल्यबळ असे, भगवती विरुद्ध सावा ए. आणि हा एमटी रेड करून परत आपल्या मैदानामध्ये. दोन्ही संघ आपली रणनीती आखण्यामध्ये तरबेज असे संघ. कोणत्या खेळाडूला कधी पाठवायचं याचा सुंदर असा अभ्यास करून आलेले खेळाडू, सराव केलेला खेळाडू. चार नंबरचा खेळाडू परत बोनसची कमाई करतोय, एका गुणाची कमाई करतोय. हा तेरा नंबरचा खेळाडू ज्याने आतापर्यंत आपल्या पंचक्रोशीमध्ये नाव केलेलं आहे, प्रयत्न करतोय, खेळाडू टिपण्याचा प्रयत्न करतोय, दोन्ही बाजूला रेड करतोय. अतिशय सुंदर अशी सुरुवात. हा भगवतीचा खेळाडू सात जणांमध्ये चढाई करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि हा यशस्वी होतोय. Point goes to Bhagwati. परत एकदा चार नंबरचा खेळाडू, उंच पुरा असा हा खेळाडू सडपातळ बांधा असणारा हा खेळाडू आपल्या हाताने, आपल्या पायाने, आपल्या चपळाईने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि हा अयशस्वी प्रयत्न. परत एकदा भगवती आपल्या उजव्या बाजूने चढाई करतोय, प्रयत्न करतोय. ज्याप्रमाणे हरणाची तीक्ष्ण नजर त्याचप्रमाणे, परंतु हा गडी बाद होतोय.
बॅग दिसणार मारणं सोबतच करायचं.
टाइम आउटच्या नंतर परत एकदा सामन्याला सुरुवात होते.
टर्न लावायला ती घंटा झाली.
परत साव्याचा खेळाडू
टर्न लावायचा तीन मध्ये लावायचा लागते.
पाच खेळाडूमध्ये रेड करताना त्याला बोनस मिळणार नाही आहे, पण बोनस ऑफ आहे. आणि हा प्रयत्न छान होता. आता मात्र दोन नंबरचा खेळाडू
आठच दिवस झाली चॅनल खोलले. एकशे तीस.
तुम्हाला कबड्डीमध्ये शारीरिक बळ, वेग, चपळता, संतुलन आणि मानसिक एकाग्रता याचा कस लागतो आणि हाच कस या खेळाडूने दाखवलेला आहे आणि खेळाडू बाद केलेला आहे. Point goes to Bhagwati. परत एकदा चार नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय, बोनस घेण्याचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. बघूया काय करतो तो. सलग सलग रेड मारतोय, प्रयत्न छान होता. पाठीमागचे जे लाईनमन आहेत त्यांना विनंती आहे की प्रेक्षकांना मागे करायचंय. दोन्ही संघ तुल्यबळ असे संघ, सावा विरुद्ध भगवती. अतिशय सुंदर प्रयत्न होता. आपल्या रणनीतीचा भाग जो आखलेला आहे त्यांनी तो अंमलबजावणी करताना दिसत आहेत खेळाडू. चालू होतोय, पंचांची शिट्टी होते आणि हा नऊ नंबरचा खेळाडू आपल्या साव्याच्या मैदानामध्ये
हो ना बाप माझे सेंटरवर आपण कॅप होतो पाहिजे.
प्रयत्न करतोय. पूर्ण लाईन पकडलेली आहे साव्याच्या संघाने. प्रयत्न छान होता.
जे साव्याच्या संघाच्या पाठीमागचे खेळाडू त्यांनी कृपया मागे सरकायचं जरासं. परत एकदा साव्याचा एक नंबरचा खेळाडू भगवतीच्या मैदानामध्ये आपल्या डाव्या बाजूने प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, उत्कृष्ट अशी चढाई करतोय आणि प्रयत्न छान होता. पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल. लाईन मधला कोणी बोलायचं नाही. भगवतीच्या संघाला विनंती आहे, भगवतीच्या संघाला विनंती आहे, भगवतीच्या खेळाडूला विनंती आहे. चला, हा नऊ नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट असे जंप बरोबर चपळाई, जंप सोबतच चपळाई, अतिशय वेगवान असे नजर तीक्ष्ण आहे. खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर अशी चढाई होती, परंतु गुण काही मिळालेला नाही. परत एकदा चार नंबरचा खेळाडू, दोन नंबरचा खेळाडू बोनसचा प्रयत्न होता, बोनसचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. सात नंबर खेळाडू आपल्या उजव्या बाजूने चढाई करतोय. बोनस पॉइंट सहावा. परत एकदा नऊ नंबरचा खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो. प्रयत्न छान आहे, अतिशय सुंदर असा प्रयत्न. हार मानू नको. शेवटचे पाच मिनिटं शिल्लक आहेत, शेवटचे पाच मिनिटं आणि गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि पॉइंट मिळतोय तो भगवती संघाला. टाइम आउट घेतलेला आहे भगवती संघाने. इडोळी सी, साटंबा विरुद्ध इडोळी सी या दोन्ही संघाला दुसरा पुकार. या ठिकाणी परत एकदा चार नंबरचा खेळाडू चढाई करतोय, गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न चांगला होता. उंच पुढे खेळाडू, याला म्हणतात खेळ भावना. या खेळाडूने अतिशय प्रामाणिकपणे अशी खेळ भावना दाखवलेली आहे. परत एकदा चार नंबर खेळाडू, या ठिकाणी पाच खेळाडू उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला बोनस मिळणार नाही आहे. शेवटचे चार मिनिटं शिल्लक आहेत, शेवटचे चार मिनिटं.
सावा सात भगवती आठ, सावा सात भगवती आठ. आणि या साव्याचा आठ नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय, बघूया प्रयत्न काय अयशस्वी होतोय काय. खेळाडूला विनंती आहे, खेळाडू कृपया खेळाडूंनी वाद करायचा नाही आहे. खेळाडूंना विनंती आहे, खेळाडूला विनंती आहे की खेळाडूंनी कृपया वाद करायचा नाही आहे. सर्व खेळाडूला विनंती आहे, सर्व खेळाडूला विनंती आहे की कृपया वाद करू नका. भगवती आणि सावा दोन्ही संघाला विनंती आहे, दोन्ही खेळाडूला विनंती आहे की वाद विवाद न करण्यापेक्षा आपण आपली खेळ भावना दाखवा. परत एकदा खेळ सुरू होतोय. चार नंबरचा खेळाडू भगवती खेळाडू प्लीज, चार नंबरचा खेळाडू चार खेळाडू मध्ये रेड करतोय. इथं आपल्याला हार जीत महत्वाची नसून खेळ भावना महत्वाची आहे. तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत आपल्याला यश संपादन होणार नाही. हार मानू नको, प्रयत्न कर. जिंकणं हारणं खेळाचा भाग, पण जिद्द महत्वाची. जोपर्यंत तुम्ही जिद्द दाखवणार नाही. शेवटचे तीन मिनिटं शिल्लक आहेत, शेवटचे तीन मिनिटं. परत एकदा चार नंबरचा खेळाडू खोलवरती चढाई करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय उंच पुरा असा हा खेळाडू, प्रयत्न छान आहे, बरोबर मध्यमच खेळतोय, प्रयत्न चांगला आहे. आणि हा बघूया काय होतो, पंचाचा निर्णय बघूया. आणि हा डॅश करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे भगवती संघ. परत एकदा चार नंबरचा खेळाडू. आता मात्र आपल्याला संयम दाखवणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये संयम असेल तोपर्यंत तुमचा विजय कोणी हिरावू शकत नाही. Second time out, second time out Bhagwat. खेळ परत एकदा सुरू आणि हा एक नंबरचा खेळाडू बघूया. शेवटचे दोन मिनिटं शिल्लक आहे, शेवटचे दोन मिनिटं. आणि हा बोनसचा प्रयत्न होता, खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न करतोय खेळाडू, एक नंबरचा खेळाडू. अतिशय उत्कृष्ट अशी चढाई, अतिशय छान, अतिशय चांगला प्रयत्न. परत एकदा प्रयत्न करतोय खेळाडू, बाद करण्याचा प्रयत्न करतोय.
परत आपल्या मैदानामध्ये सुरक्षित. परत हा नऊ नंबरचा खेळाडू. भगवती दहा सावा सात, भगवती दहा सावा सात. तुम्हाला खेळामध्ये फक्त गुण मिळवण्यापेक्षा तेवढा संयम सुद्धा महत्वाचा आहे. परत एकदा हा खेळाडू आपल्या संघासाठी किती योगदान देतोय बघूया. नऊ नंबर खेळाडू, अतिशय चपळ असा खेळाडू प्रयत्न करतोय, गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे आणि हा गडी, गडी बाद होतोय. शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे, शेवटचा एक मिनिट. कदाचित दोन्ही संघाची एक एक रेड किंवा अगदीच झालं तर तीन रेड होऊ शकतात. परत एकदा चार नंबरचा खेळाडू. यानंतर होणारा सामना इडोळी सी विरुद्ध साटंबा. या दोन्ही संघाला शेवटचा पुकार. साटंबा विरुद्ध इडोळी सी. अगदी एका मिनिटाच्या आत ताबा घ्यायचा मैदानाचा. साटंबा विरुद्ध इडोळी सी. आणि एका गुणाची कमाई करतोय सावा संघ. बघूया आता काय करतो तो चार नंबरचा खेळाडू. अतिशय सुंदर अशी चढाई करतोय तिघांमध्ये. इडोळी सी विरुद्ध साटंबा. एका गुणाची कमाई केलेली आहे. पॉइंट गोस टू सावा. आणि या ठिकाणी सामना संपतोय.